रस्ता सुरक्षा अभियान 2025 हा उपक्रम राबवत आहे. रस्ता सुरक्षा अभियान हा दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये आपण राबवत असतो. मी तुम्हाला थोडक्यात सांगते की हा उपक्रम कशासाठी आपण राबवतो. आपल्यापैकी सर्वांच्या घरी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वाहन असेल, आहे का सर्वांच्या घरी? सर्वांचे वडील किंवा आई, मोठे भाऊ असतील, बहीण असतील, टू व्हीलर चालवत असतील किंवा कार चालवत असतील, सर्वांना माहित आहे आपल्यापैकी. आपल्यापैकी किती जण चालवतात टू व्हीलर? अच्छा, मुलींपैकी कोण चालवते स्कूटी? कोणाला येते? येते का?
हा, ज्युनियर कॉलेज कोण चालवते?
बरं, आपल्यापैकी किती जणांचे वय टू व्हीलर जे चालवतात त्यांचं 18 वर्ष कंप्लीट आहे?
सगळे.
18 वर्ष कंप्लीट आहे का?
आहे.
अच्छा, चांगलं आहे. तर वाहन चालवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी काय लागतं? रस्त्यावर वाहन चालवण्यासाठी लायसन्स लागते.
लायसन.
लायसन्स हे कुठून, कोणत्या ऑफिसमधून मिळवतो आपण?
RTO office.
RTO ऑफिसमधून, बरोबर आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की लायसन्स काढण्यासाठी आपण काय प्रोसिजर असते किंवा लर्निंग लायसन्सची एक्झाम पास करावी लागते तुम्हाला. तर ती लर्निंग लायसन्सची एक्झाम पास करण्यासाठी तुम्हाला कोणती माहिती असणे आवश्यक आहे? तर रोड सेफ्टीचे नियम माहीत आहेत का सगळ्यांना? रोड सेफ्टी नियम, रस्ता सुरक्षा नियम.
माहित आहे.
आपण बघत असतो, प्रत्येक जण आता रस्त्यावरती सायकल, टू व्हीलर चालवताना आपण येता जाता पाहत असतो की रस्त्याच्या साईडला बोर्ड असते, चिन्ह लावलेले असतात. ते चिन्ह आपल्याला गाडी चालवताना कोणते नियम पाळले पाहिजे आपण, त्याबद्दल आपल्याला सावध करत असतात. तर ते नियम तीन प्रकारचे असतात. किती प्रकारचे? तीन प्रकारचे. तर पहिला चिन्ह असते कंपल्सरी साईन, मॅन्डेटरी साईन म्हणतो आपण त्यांना. तर ते चिन्ह असते सर्कलमध्ये गोलाकार आकारामध्ये चिन्ह दिलेले असते, त्याला काय म्हणतात? Compulsory sign. Compulsory sign आपल्याला काय माहिती देत असतात की आपल्याला तो नियम कंपल्सरी पाळणे आवश्यक आहे. जसे की सर्कलमध्ये कंपल्सरी राईटला वळणे किंवा पुढे जाणे, नो पार्किंग असे चिन्ह सर्कलमध्ये दिलेले असतात, त्यांना आपण कंपल्सरी साईन म्हणतो. त्याच्यानंतर दुसरे चिन्ह असतात ते कॉशनरी साईन. जे साईन आपल्याला माहिती देत असतात त्यांना आपण कॉशनरी साईन म्हणतो. ते चिन्ह असतात त्रिकोणी आकारामध्ये. पाहिलेत का सर्वांनी? जे त्रिकोणी आकारामध्ये असतात त्यांना आपण कॉशनरी साईन म्हणतो. ते आपल्याला सावध करत असतात की पुढे समजा उदाहरणामध्ये पुढे रस्त्याचे काम चालू आहे किंवा एखादा अरुंद ब्रिज आहे, तर हे आपल्याला सावध करण्यासाठी चिन्ह दर्शवलेले असतात. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचे असतात. कोण सांगू शकते तिसऱ्या प्रकारचे चिन्ह कोणतं असते? माहिती आहे का कोणाला?
तिसऱ्या प्रकारचे चिन्ह कोणी सांगू शकते?
सिग्नल.
ठीक आहे, मी सांगते. जे चौकोनी आकारात असतात ते आहे आपले तिसऱ्या प्रकारचे चिन्ह. त्यांना म्हणतात माहिती देणारे चिन्हे, इन्फॉर्मेटिव्ह साईन. या चिन्हांचा उपयोग असा होतो की आपल्याला ते माहिती देत असतात, जसं की पुढे शाळा आहे, कॉलेज आहे किंवा पुढे चहा नाश्त्याचे सेंटर आहे, दवाखाना आहे. तर ही माहिती तुम्हाला चौकोनामध्ये दिलेली असते, त्यांना म्हणतात माहिती देणारी चिन्हे. तर हे झाले आपले तीन प्रकारचे चिन्ह. समजले का सर्वांना? या व्यतिरिक्त सिग्नलवर कोणकोणते चिन्ह असतात? सिग्नल पाहिले का सगळ्यांनी?
पाहिले.
मला सांगा, लाल लाल कलरचा दिवा लागतो त्याला काय म्हणतात?
थांबा.
थांबा. आणि ग्रीन कलर सगळ्यांना माहित आहे? ग्रीन कलर लागल्यावर काय करायचं असते आपल्याला? जायचं असते, म्हणजे आपण वाहन पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि येलो कलरचा दिवा लागल्यानंतर काय करायला पाहिजे? जाण्यासाठी आपण तयार होऊ शकतो, परंतु आपल्या दोन्ही बाजूंनी आपण पाहायचंय वाहन येत आहे का, आणि तरच आपली गाडी पुढे आपण घेऊ शकतो. रस्ता सुरक्षा नियम हे एवढेच आहेत का, चिन्ह आहेत का? अजून बऱ्याच गोष्टी आहेत जे की आपल्याला गाडी चालवताना पाळल्या पाहिजेत. जसं की टू व्हीलर चालवताना आपण काय काळजी घेतली पाहिजे?
हेल्मेट.
इंडिकेटर गाडीला असले पाहिजे, गाडीवर अजून काय असले पाहिजे? मिरर असले पाहिजे, आपले headlight, brake light, indicator चालू असले पाहिजे.
साईड ग्लास. Side glass.
परंतु आपण गाडी चालवताना अजून काय गोष्ट पाळली पाहिजे टू व्हीलर चालवताना अपघात होऊ नये म्हणून? हेल्मेट, बरोबर आहे. आपल्यापैकी किती जणांच्या घरी हेल्मेट आहे? सर्वांच्या घरी आहे. <laughs> आणि यातील किती जणांचे वडील हेल्मेट वापरतात? किती मुलांचे वडील वापरतात हेल्मेट टू व्हीलर चालवताना?
माझे वापरलो.
ठीक आहे, 2, 3, 4. टाळ्या वाजवा. <laughs> बाकीच्यांचे आई वडील का नाही वापरत हेल्मेट?
शेताकडे जातो.
वापरलं पाहिजे की नाही हेल्मेट? हेल्मेट नाही घातलं तर काय होईल? समजा एखाद्या वेळेस अपघात झाला आपला तर काय होते?